बूट कॅम्प टूच्या उद्घाटन प्रसंगी मी सर्वप्रथम आपले I I L director doctor Ajay Lad sir आणि त्यांच्या संपूर्ण चमूचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी या नाविन्यपूर्ण अशा वर्कशॉपचं इथे आयोजन केलेलं आहे. आणि हा पहिला वर्कशॉप नसून हा दुसरा वर्कशॉप आहे. पहिला बूट कॅम्प आपण तेरा ऑगस्टला मागच्या महिन्यामध्ये आयोजित केला होता आणि त्याही कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभलं होतं. इथे आपल्या कॅम्पसमधले जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना एंटरप्रेनरशिप ओरिएंटेशनच्या निमित्ताने आपण त्यांचं उद्बोधन करणार आहोत. आपल्याला लाड सरांनी सांगितलं की नाविन्यपूर्ण संकल्पना असतील, आपलं क्रिटिकल थिंकिंग असेल, त्याच्या माध्यमातून आपल्याला जर काही असा नवीन इनोव्हेटिव्ह असा काही आपला प्लान असेल तर त्याला मूर्त रूप देण्याचं काम इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर करत असतं. आणि मला अभिमान आहे की आपल्या विद्यापीठाचं इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर सर्व समाजातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून एक खूप छान असा उपक्रम राबवत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या नवीन विद्यार्थ्यांना अनेक संधी उपलब्ध करून देत आहे आणि त्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी तुम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींची आहे असं माझं मत आहे.
They are all motivating force and guiding force for all of us. India is proud of these startups and today's G D P, if you think, most of the contribution to the increment in G D P goes to non-industrial businesses. It may, it may be e-commerce portals, it may be new startups. So major G D P growth is coming from this sector. Unlike ten years back, twenty years back, जेव्हा manufacturing आणि industry was supposed to be the main contributor for growth of uh, the country. आता पूर्ण बदललं. इंडियाकडे पाहायची डेफिनेशन जगाची बदलली. India is known to be a force. सगळ्या बाबतीत इंडिया आज एक ऑलरेडी फोर्स झालेला आहे. इंडस्ट्रीयल ग्रोथ चांगली आहे, आपल्या इथलं प्रोडक्शन सगळं वाढलेलं आहे, टेक्नॉलॉजीमध्ये डेव्हलपमेंट चांगले झालेले आहेत. We have entered into semiconductors, ज्यामध्ये आपण कधीच नव्हतो. नवीन स्टार्टअप्सनी नवीन जे कन्सेप्ट आले ते आज पूर्ण जगावर राज्य करण्याच्या तयारीत आहेत.
Our Infosys, our T C S is going, having branches of eighty plus countries. Our OYO Rooms has gone to n number of countries. They are into billions of uh, dollars business. So, आपल्यासाठी मोटिवेशन ज्याला घ्यायचं आहे, those who want to learn something, those who want to gain something, त्यांच्यासाठी भरपूर काही आहे. Our own incubation center, these enthusiastic people, they are always there to support you at every stage of your life. जो काही तुमची आयडिया असेल, जो काही तुमचा कन्सेप्ट असेल, त्या कन्सेप्टमध्ये काय किती स्ट्रेंथ आहे, what is the future of that concept, no one knows. So don't go with the concept की भैया ये सक्सेस होगा कि नहीं होगा, गॉड नोज कैसा होगा. It hardly matters. उलट मी हे म्हणेल की जी जेवढी जी आयडिया जेवढी आज ऐकायला ऍब्सर्ड वाटते, उद्या जाऊन तीच कदाचित सगळ्यात सक्सेसफुल स्टार्टअप होऊ शकते.